परान्नं म्हणजे काय?.परान्नं केव्हा पाळावं.? दुसऱ्यांच्या घरचं परान्नं असतं का.? दुसऱ्यांच्या घरचं परान्नं खाल्ल्याने सेवेवर परिणाम होतो का.? हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मिळतील. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही देवाची सेवा करताना काहीच अडथळा अडचण निर्माण होणार नाही व तुमचे सर्व प्रश्न या आजच्या ब्लॉगमध्ये सुटणार आहे. आपण कुठलेही पा पारायण करत असतो, संकल्पयुक्त सेवा करत असतो, महाराजांची सेवा करतो, कुठलाही संकल्प कोणत्याही देवाची तुम्ही सेवा करत असतात, संकल्पयुक्त सेवा, मग गुरुचरित्र असो, नवनाथ पारायण असो किंवा दुर्गा सप्तशती असो, मल्हारी सप्तशती असो, स्वामी चरित्र पारायण असो, तेव्हा पारायण करत असताना संकल्पयुक्त पारायण करत असताना काही नियम असतातच. त्यातला एक महत्त्वाचा नियम परान्न वर्ज्य म्हणजेच काय, तर दुसऱ्याच्या घरचं आपल्याला खायचं नाही आहे. आता का खायचं नाही आहे किंवा ज्याच्या घरात मांसाहार होतो त्याच्या घरातलं खायचं नाही आहे, अशा बऱ्याच समस्या किंवा बरेच प्रश्नचिन्ह आपल्या मनात निर्माण होत असतात. का खायचं नाही किंवा फक्त सेवेकऱ्यांनीच खाऊ नये का, तर गुरुचरित्र ग्रंथामध्ये याची माहिती दिलेली आहे. तर सगळ्यात आधी परान्न म्हणजे काय, तर दुसऱ्यांच्या घरचं अन्न तुम्हाला ग्रहण करायचं नाही आहे. अन्नातून खूप जास्त प्रचंड प्रमाणात दोष निघत असतात ना, आपल्याला ते लागलेले असतात. आता जर मी एखादी सेवा किंवा पारायण संकल्पयुक्त करत असेल आणि अचानक मला गावाला जावं लागलं किंवा अर्जंट काम आहे आणि मला इच्छा नसतानाही मला तिकडचं जेवण करावं लागलं, तर काय होतं माहिती आहे का? तुम्ही जेवढी सेवा करतात, तुम्ही जेवढ्या सात्विकतेने तुम्ही सेवा करतात आणि त्यांनी जर ते तुम्ही दुसऱ्याच्या घरचं अन्न ग्रहण केलं तर त्याचा कुठेतरी वाईट परिणाम सेवेवर होतो. आपण आपल्या घरात जेव्हा सेवा करत असतो तेव्हा आपण मंत्र, स्तोत्र, साधनेत सेवा करतो. मग प्रत्येक वेळेस त्या गोष्टी घडतात का, तर नाही. तर चपात्या करताना, भाजी टाकत असताना मनात नेहमी विचार असतात, असंख्य विचार मनात आपल्या चाललेले असतात. हा मला असा बोलला, ती ती मला अशी बोलली, माझ्यासोबत असं झालं, दिवसभरात काय घडलं तो विचार आपण करत असतो. याच्याशी भांडण झालं, त्याच्याशी भांडण झालं, या सर्व घटनांचा आपण विचार करत असतो आणि आपण स्वयंपाक करत असतो आणि बघा आपल्या मनात अनेक विचार फिरत असतात आणि ते घर करत असतात. सेवा करत असताना तरी मन स्थिर ठेवतो आपण, पण स्वयंपाक किंवा घरातील इतर कामे साफसफाई करताना, क धुनी भांडे कपडे करताना मनात अनेक विचार येतात किंवा कोण कोणाचा तरी फोन येतो आणि फोनवर सुद्धा आपलं संवाद हा होत असतो. आणि मनुष्य जाती मनुष्य जातीत आपण आहे, संसारिक मनुष्य असल्यामुळे काही ना काही म्हटलं तरी ह्या घटना आपल्याकडून घडतातच. मग एवढ्याबद्दल जर दीनानाथ असेल किंवा वाईट विचारांनी मी स्वयंपाक बनवत आहे आणि ते सगळे विचार माझे अन्नात जाणार आहे आणि ते अन्नाद्वारे माझ्या घरच्यांना ते सगळे विचार जाणार आणि तो व्यक्ती तसाच घडणार. आपण जर अन्न खाल्लं तर आपण तसं वागतो, त्याच पद्धतीने आपलं व्यक्तिमत्व असतं. आपण म्हणतो ना की याने त्याच्या घरचं खाल्लं म्हणून तो तसा वागतो किंवा तश-, त्याच्यासारखा झाला, तर ते अगदी खरं आहे. म्हणून सेवा करत असताना कोणत्याही देवाचं तुम्ही नामस्मरण करत असताना परान्न खायचं नाही, तुमच्याच घरातलं खायचं, सात्विक अन्न खायचं. परान्न म्हणजे काय, तर दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही. बऱ्याच वेळा असं होतं का आपण माहेरी जातो किंवा मला माहेरी जायचं आहे, माहेरी जायचं नाही का किंवा माहेरचं खायचं नाही का, तर गुरुमाऊलींनी बरेच नियम शिथिल केलेले आहेत. आता बऱ्याच वेळा असं होतं का काही कारणांमुळे मी माहेरी आलेली आहे किंवा काही संसारिक अडचणींमुळे मला थोडे दिवस माझ्या माहेरातच थांबावं लागणार आहे आणि मला मात्र गुरुचरित्र पारायण किंवा इतर काही सेवा करायची आहे, तर मी करू शकते का, ते जेवण जेवू शकते का? तर अशा वेळेस गुरुमाऊलींनी सुद्धा सांगितलं आहे का आलीच वेळ तर तुम्ही अशा वेळेस माहेरचं अन्न सुद्धा ग्रहण करू शकता. परान्न म्हणजे काय, तर काकूच्या घरचं, आजीच्या घरचं, मामाच्या घरचं किंवा मावशीच्या घरचं, बहिणीच्या घरचं, कोणाच्याच घरचं खायचं नाही. तुमच्याच घरातलं तुम्ही भोजन ग्रहण करायचं. म्हणजेच काय, तर सात्विक अन्न आपण खायचं, जेणेकरून आपले विचार आचार त्या अन्नामध्ये उतरलेले असतात. एवढं असतं. ज्या पद्धतीने आपण सेवेमध्ये ब्रह्मचर्याचं पालन करत असतो, नियम पाळतो, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला बाहेरचं अन्न खायचं नसतं, म्हणजे सात्विक अन्न खायचं, नाहीतर अन्नातील दोष लागतात. बऱ्याच वेळा असं होतं का अन्नातील खूप मोठ्या प्रमाणात दोष आपल्याला लागलेले असतात व आपण जी काही सेवा करत असतो त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. मग आपण असं म्हणतो का मी ही सेवा केली, मी ती सेवा केली, सर्व काही पारायण करून झाले, सर्व काही संकल्प करून झाले, पण मला का फरक पडत नाही? तर आपण इथलं खातो, तिथलं खातो, सर्वीकडच्या टेस्ट घेतो, मग आपल्या ते जिभेला सवय झालेली असते आणि मग त्या टेस्टमुळे आपण त्याला सेवेचं फळ मिळत नाही किंवा देव आपल्यावर कधीच प्रसन्न होत नाही. किंवा जर आपण ते अन्न खाल्लं ना तर सगळी नकारात्मकता आलेली असते आणि आपल्याला सेवेची सात्विक लहरी आपल्यापर्यंत आलेल्या असतात आणि जर आपण परान्न खाल्लं तर त्या सेवेच्या लहरी ज्या आहेत त्या आपोआप कमी होतात आणि जी काही आपण सेवेची ताकद आहे ती आपोआप कमी होते. म्हणून खरं तर परान्न वर्ज्य केलेलं आहे. गुरुमाऊली नेहमी सांगतात तुम्ही काहीच नको करा, फक्त सेवा करा, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे परान्न वर्ज्य करा. जर तुम्ही परान्न वर्ज्य केलं तर तुम्हाला कोणत्याच गोष्टीची गरज भासणार नाही, एवढ्या सेवेत तुमच्या प्रचंड ताकद आहे. आणि हे गुरुचरित्र ग्रंथामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. संकल्पयुक्त पारायण किंवा सेवा करताना बाहेरील वडापाव किंवा बिस्किट सुद्धा थोडे दिवस खाऊ नका. गुरुचरित्र पारायणाला तर अगदी कांदा लसूण वर्ज्य केलेला आहे, तेव्हा तर बाहेरचंच खाऊ नका. पण जर तुम्ही संकल्पयुक्त स्वामीचरित्र सारामृत पारायण करत असाल तर तेव्हा सुद्धा बाहेरचं खाऊ नका. तेवढे दिवस घरातलंच खा. आपण भलेही बाहेरून पैसे देऊन विकत आणतो, जरी खाल्लं किंवा बाहेरचं खाल्लं तरी ते बाहेरचं बनवणारे कुठल्या सात्विकतेने बनवताय ते मात्र आपल्याला माहीत नसतं. म्हणून जेवढे दिवस संकल्पयुक्त सेवा करताय तेवढे दिवस तरी नियम पाळा, परान्न वर्ज्य करा. नेहमी नाही, थोडंफार खाऊ शकता, व तेवढं चालतं. पण जेव्हा आपण सेवा करतो, संकल्प करून सेवा करतो, जेणेकरून आपलं कोणताही काम मार्ग लागत नसते, त्या कामासाठी आपण घरातलं जेवण केलं पाहिजे. आपल्याच घरातलं पाणी प्यावं, आपल्याच घरातलं जेवण करावं, जेणेकरून आपल्या सेवेचा जो बँक बॅलन्स आहे हा हळूहळू कमी होत जातो. आणि जर आपण असं केलं तर सेवेचा जो प्रभाव आहे तो खूप जास्त प्रमाणावर कमी होतो. म्हणून आपण आपल्याच घरातलं खाणं पिणं केलं पाहिजे. आपले दोष निवारण्यासाठी आपण सेवा करत असतो आणि आपण जर ते विकत घेऊन जरी खाल्लं तरी आपल्याला त्यांच्या अन्नातील दोष लागतील. आणि खरं तर ज्या घरात मांसाहार केला जातो त्या घरातलं अन्न ग्रहण करायचं नाही, असा एक नियम आहे. किंवा जेव्हा आपण सेवा करत असतो तेव्हा घरात जर गुरुचरित्राचं पारायण करत असाल तर घरात मांसाहार करायचं नाही. सेवा करणं ही खूप मोठी परीक्षाच असते आपल्यासाठी, कारण ते आपले जे षडरिपू आहेत ना ते तिकडे तिकडे भट इकडे तिकडे भटकतात. म्हणून आपल्याला काही ना काही वेगळं वेगळं खाऊ वाटतं जेव्हा आपण संकल्पयुक्त पारायण करतो तेव्हा. ज्या गोष्टी आपण कधीच खात नाही त्या गोष्टी खाण्याची इच्छा होते. म्हणून अशा वेळेस आपलं मन बेचैन असतं आणि आपली चिडचिड होते, आपलं मानसिक शारीरिक खच्चीकरण होतं आणि त्यामध्ये आपल्याला खूप काही चमचमीत बाहेरचं पदार्थ, पिझ्झा, बर्गर, पाणीपुरी असे पदार्थ खाऊ वाटतात, कारण महाराज परीक्षा बघत असतात. आणि आपण जर चांगल्या व्यक्तीकडनं अन्न ग्रहण केलं तर ते चांगलं आहे, आणि जर तुम्ही नकारात्मक व्यक्तीकडनं अन्न ग्रहण केलं असेल तर तो वाईट विचार परिणाम आपल्या आरोग्यावर, आपल्या मनावर, आपल्या सेवेवर होतो. तर अशा प्रकारे आपल्या आपल्याला जे काही माऊलींनी सांगितलेलं आहे परान्न वर्ज्य, सगळ्यांमध्ये सगळ्या पूर्ण सेवेमध्ये हा महत्त्वाचा पॉईंट होता. तोच मी तुमच्यासोबत अगदी छोट्याशा ब्लॉगच्या माध्यमातून म्हणजे स्वयंपाक यासाठी स्वयंपाक तुम्हाला दाखवलेला आहे, जेणेकरून ब्लॉग आपला परान्न वर्ज्यावर होता, म्हणून मी तुम्हाला स्वयंपाक करता करता या गोष्टी सांगितलेल्या आहेत. मी सुद्धा स्वयंपाक करताना माझ्या घरासमोर केंद्र आहे, स्वयंपाक करताना मला आरतीचा आवाज येतो, मंत्रस्तोत्रांचा आवाज येतो, तर मी त्याच मंत्रस्तोत्रातून किंवा आरतीतून कालभैरवाष्टक म्हणत असते, तारक मंत्र म्हणत असते, सिद्धमंगल स्तोत्र म्हणत असते आणि स्वयंपाक बनवत असते, जेणेकरून आपल्या घरामध्ये जे काही बाकीचे लोक अन्न खाणार आहे त्यांच्यावर सुद्धा छान असा परिणाम झाला पाहिजे आणि आपल्यावर सुद्धा छान परिणाम झाला पाहिजे. कोणाचाही विचार न करता एकदम छान असं सात्विक अन्न बनवायचं, जेणेकरून आपल्या आरोग्यावर, आपल्या मनावर, आपल्या सेवेवर तितकाच छान असा परिणाम त्याचा होणार आहे. सो ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच तुम्हाला डेली ब्लॉग्स, महत्त्वपूर्ण ब्लॉग्स तुम्हाला बघायला मिळतील. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. लवकरच भेटेल एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ. सर्वांची काळजी घ्या.